गुरुपिंपरी पंचायत समिती गणातून भाजपाकडून परमेश्वर सोनवणे इच्छुक असल्याचे त्यांनी सांगितले. गुरुपिंपरी पंचायत समिती गण हा आरक्षित गण सुटला असून या गणामधून माजी आमदार व समन्वयक समितीचे मराठवाडा अध्यक्ष विलासबापू खरात, भाजपाचे युवा नेतृत्व विश्वजित दादा खरात यांचे खंदे समर्थक श्री परमेश्वर सोनवणे हे या गणातून इच्छुक असून त्यांनी सांगितले आहे की मला आमदार विलासबापू खरात, विश्वजित दादा खरात यांनी कामाला लागायचे सांगितले आहे. त्यामुळे मी गुरुपिंपरी पंचायत समिती गणात सर्व खेड्यापाड्यात गाठीभेटी दौरे चालू केले असून माझे नेते मला नक्कीच संधी देतील असे यावेळी त्यांनी सांगितले. तसेच माझे काम या गणामध्ये खूप चांगले असून मी सर्वसामान्य गोरगरिबांसोबत घेऊन चालणारा उमेदवार आहे आणि माझे नेते विलासबापू खरात, विश्वजित दादा खरात यांनी मला या पंचायत समिती गणातून संधी दिली तर मी त्यांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही आणि जनतेसोबत सदैव प्रामाणिक राहून सर्व जाती धर्मातील जनतेची सेवा करत राहील असेही यावेळी त्यांनी सांगितले. तसेच मला कामाला लागा असे आश्वासन दिल्यामुळे मी सर्व गावात जाऊन सर्व गोरगरिबांच्या अडीअडचणीची विचारपूस करून कामाला लागलो असून माझ्या गाठीभेटीचा दौरा पूर्ण झाला असून मला गुरुपिंपरी पंचायत समिती गणातून चांगला प्रतिसाद मिळत असून मला खात्री आहे मी या गणातून शंभर टक्के निवडून येईल. तसेच या गुरुपिंपरी पंचायत समिती गणात माझे पाहुणे, मित्रमंडळी असा खूप मोठा वर्ग आहे, त्यामुळे मला ही निवडणूक सोपी जाणार आहे असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. तसेच माझे नेते आमदार विलासबापू खरात, भाजपाचे युवा नेते विश्वजित दादा खरात यांच्यासोबतची माझी निष्ठा माझ्या वडिलांपासून आहे. मी त्यांच्या निष्ठेला कधीही तडा जाऊ देणार नाही. तसेच माझे नेते आमदार विलासबापू खरात यांचे या घनसावंगी मतदारसंघात खूप मोठे काम आहे. ते आमदार असताना सर्व गोरगरिबांना सोबत घेऊन सर्व गोरगरिबांचे सर्वसामान्यांची कामे त्यांनी केली आहेत. तसेच ती शिकवण माझ्यामध्ये आहे. तसेच मी जे काही करणार ते गोरगरिबासाठी करणार आहे. त्यामुळे मी गुरुपिंपरी पंचायत समिती गण लढणार आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून येणार. S T Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.